तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या टीव्हीवर बातम्या देणारी अँकर खरंच माणूस आहे का? महाराष्ट्र निवडणुकीतील बातम्या एका एआय अँकरने सादर केल्या आणि यावर्षीच्या सर्वोत्कृष्ट एआय अँकर पुरस्काराचा मान मिळवला एआय अँकर सनाने. पण एआय म्हणजे नक्की काय? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. एआय म्हणजे एखाद्या मशीनला माणसासारखं विचार करायला शिकवणं. थोडक्यात सांगायचं तर एआय म्हणजे एक हुशार मशीन जी शिकते, विचार करते आणि निर्णय घेते, अगदी माणसासारखी. आता आपण स्वतःचा ai model कसा तयार होतो ते पाहूयात. तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करा. तिथे तुम्हाला फोकस कोलॅब असं टाईप करायचं आहे. जी पहिला लिंक येते ती तुम्हाला क्लिक करायची आहे. त्यानंतर तुम्ही कनेक्ट बटन क्लिक करा आणि रन एनिवेवर क्लिक करा. या प्रोसेसमध्ये थोडा वेळ जाईल. यासाठी लागणार वेळ तुमच्या नेटच्या स्पीडवर डिपेंड असेल. फायनली तुम्हाला पब्लिक URL मिळेल. त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला ज्या प्रकारची मॉडेल किंवा इमेज हवी तसा प्रॉम्प्ट लिहायचा आहे. मी इथं लिहित आहे, "Create Indian women in Indian attire." हा प्रॉम्प्ट तुम्ही chatGPTच्या मदतीने मराठीमध्ये तयार करू शकता. तुम्हाला जर chatGPTबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, आपण त्यावरही डिटेल्ड व्हिडिओ करू. बरं, ही पहा, आपली इमेज तयार आहे. अशा प्रकारे आपण अनेक इमेजेस तयार करू शकत आणि वापरूही शकतो. धन्यवाद.